काही दिवसांपूर्वी झी मराठी वाहिनीवर पारू ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. अवघ्या काही दिवसातच या मालिकेनं प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. आता या मालिकेत एका प्रसिद्ध अभिनेत्याची एंट्री होणार आहे. हा अभिनेता मालिकेत खलनायकाची भूमिका साकारताना आपल्याला दिसणार आहे. पारू मालिकेत सर्वांचा लाडका अभिनेता भरत जाधवने आता एंट्री केलेली आहे. यामध्ये भरत खलनायकाची भूमिका साकारताना आपल्याला दिसणार आहे. भरतच्या एंट्रीचा खास प्रोमो सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आला. त्यामध्ये त्याचा वेगळाच लुक आपल्याला इथे पाहायला मिळतोय. मालिकेतील भरतच्या भूमिकेचं नाव सूर्यकांत कदम असं आहे. त्याचा लुक जितका दमदार आहे तितकीच जबरदस्त त्याची भूमिका आहे. अहिल्या देवीच्या आयुष्यात उलथापालथ करण्यासाठी सूर्यकांतची एंट्री झालेली आहे. दुसरीकडे पारू आपल्या निरागस स्वभावाने सगळ्यांना ग्रामीण जीवनाचा आनंद घ्यायला शिकवत आहे. यासाठी तिने आदित्य आणि प्रीतमला गावच्या वेशात तयार केलंय. आदित्यही पारूला हरीशसाठी प्रेमाची दारं उघडायला सांगतो आहे. मालिकेत येताच सूर्यकांत कदमने त्याचा पहिला डाव खेळलेला आहे. त्याने श्रीकांतला गायब केले. अहिल्याला घरावरचा धोका समजतो. अहिल्यासमोर सूर्यकांत एक करार ठेवतो. हा करार नेमका काय आहे आणि त्यामुळे अहिल्यासमोर कोणतं नवं संकट येणार हे मालिकेच्या आगामी भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही सुद्धा भरत जाधवच्या एंट्रीमुळे किती उत्सुक आहात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.